नमस्कार मित्रांनो, मी Abuj patil स्वागत करतो तुमचं उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे विविध पदासाठी. त्या एकूण पदांच्या मध्ये एक आपण ज्या पदाची तयारी करतोय ते म्हणजे staff nurse. Staff nurse या पदाची सुद्धा जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि जागांची संख्या सुद्धा भरपूर आहे. आणि मग ही तयारी करत असताना याच्यामध्ये त्यांनी जो अभ्यासक्रम घालून दिलेला आहे त्या अभ्यासक्रमामध्ये काही पॉईंट नव्याने ऍड केलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि ते अभ्यासक्रम नेमका काय आहे, जागांचा तपशील काय आहे, याच्यासाठी फॉर्म भरण्याची डेट काय आहे, वेतन श्रेणी याच्या नेमक्या काय आहेत, ही सगळी इत्यंभूत माहिती या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या जाहिरातीमधील Staff Nurse या पदाच्या बाबतची ही माहिती आजच्या या सेक्शनच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्या फ्रेंड्सला एकदा लिंक शेअर करायची आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाहीये, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची जी काही माहिती आहे ती तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार आहे. ठीक आहे, कारण इतर महानगरपालिकांच्या सुद्धा जाहिराती येऊ घातलेल्या आहेतच. आणि मग आता आपण पाहूया आपल्या या जाहिरातीमध्ये Staff Nurse कल्याण डोंबिवली महानगरपालिका. इथं जर बघितलं तर ऑनलाईन फॉर्म भरण्याचं वेळापत्रक नुकतीच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आणि याच्यामध्ये पाहत असताना तुम्ही जर बघितलं तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू करण्याचा दिनांक म्हणजे फॉर्म भरायला कधी सुरुवात होणार आहे, तर लक्षात ठेवा दहा सहा दोन हजार पंचवीस म्हणजेच काय तर दहा जून दोन हजार पंचवीस या दिवशी या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची अर्ज प्रक्रिया सुरू होत आहे. आता त्याच्यानंतर जर बघितलं तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक म्हणजे शेवटचा दिनांक हा काय असणार आहे, तर लक्षात ठेवा तीन सात दोन हजार पंचवीस म्हणजेच काय तर तीन जुलै दोन हजार पंचवीस हा या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक, अंतिम दिनांक असणार आहे. हे प्रामुख्याने लक्षात ठेवायचंय. इथं काय सांगितलंय, परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक हा सात दिवस अधिक अगोदर असेल. ठीक आहे, प्रवेशपत्र कधी सात दिवस अगोदर परीक्षेच्या उपलब्ध करून दिलेली. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक जो आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती योग्य त्यावेळी या ठिकाणी प्रसिद्ध केला जाईल. तांत्रिक समस्या उद्भवली, जर तुम्हाला काही टेक्निकल इश्यू येत असेल तर यांनी काय केलेलं आहे, T C S helpline number दिलेला आहे. म्हणजे एक गोष्ट आणखी इथं काय होते तुमची क्लिअर होऊन जाते की या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची भरती प्रक्रिया ही कोणत्या कंपनी मार्फत राबवली जाते आहे, तर लक्षात ठेवायचं टीसीएस मार्फत राबवली जात आहे. आणि मग त्यांचा जो हेल्पलाईन नंबर आहे तो लक्षात ठेवा झिरो बावीस एकसष्ट झिरो आठ सातशे एकोणावीस हा या ठिकाणी, सॉरी झिरो बावीस एकसष्ट झिरो आठ पंच्याहत्तर एकोणावीस बरं का, लक्षात ठेवा झिरो बावीस एकसष्ट झिरो आठ पंच्याहत्तर एकोणावीस हा या ठिकाणी टीसीएस चा हेल्पलाईन नंबर आहे. टेक्निकल इश्यू येत असेल तर तुम्ही फोन करू शकता किंवा जाहिरातीमधील बाबी संबंधीमध्ये विचारणा करण्यासाठी इथं हेल्पलाईन नंबर दिलेला आणि ईमेल I D सुद्धा दिलेला आहे. कार्यालयीन कामकाजाच्या वेळेमध्ये फोन करणं अपेक्षित आहे दहा ते सहा या वेळेमध्ये. झिरो एकावन्न तेवीस झिरो तीन झिरो साठ लक्षात ठेवा, झिरो सॉरी झिरो पंचवीस हा झिरो पंचवीस एक झिरो दोनशे एकावन्न, त्याच्यानंतर दोनशे तीस तीनशे सहा झिरो अशा प्रकारचा हा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा नंबर आहे. आणि जर बघितलं या ठिकाणी तिथं त्यांनी ईमेल I D सुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे की केडीएमसी रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस ऍट जीमेल डॉट कॉम. ठीक आहे, हा त्यांचा केडीएमसी म्हणजे काय तर कल्याण डोंबिवली म्युनिसिपल कॉर्पोरेशन. ठीक आहे, हे प्रामुख्याने काय करायचं लक्षात ठेवायचं. मेल वरून सुद्धा शक्यतो मेल करायचा जेणेकरून ऑथेंटिक आन्सर्स तुम्हाला मिळू शकणार आहे. ठीक आहे, चला अशा पद्धतीचे हे फॉर्म भरण्याच्या संदर्भामध्ये टेक्निकल काही अडचण आल्या तर आता इथं शुल्क किती आहे म्हणजे परीक्षेची फीज किती आहे, ओपन साठी एक हजार रुपये, ओपन साठी एक हजार रुपये जीएसटी सहित, आणि मागास प्रवर्ग आणि अनाथ प्रवर्ग म्हणजे इतर प्रवर्ग आहेत जे आरक्षित कोट्यातून फॉर्म भरणार कोणताही असो त्यांच्यासाठी नऊशे रुपये ही या ठिकाणी शुल्क आकारला जात आहे. ठीक आहे, चला आता इथं जर बघितलं Staff Nurse, आपण तुम्हाला म्हटलं होतं की स्टाफ नर्सच्या संदर्भामध्ये ही माहिती देणार आहे आणि या स्टाफ नर्सच्या बाबत माहिती पाहत असताना एकूण जागा की जागा किती आहेत सेव्हन्टी एट म्हणजे अठ्याहत्तर जागा या ठिकाणी या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये या पदासाठी आहेत. आता इथं पाहत असताना पदसंख्या अनुसूचित जातीसाठी किती आहे तर या ठिकाणी दहा पदे आहेत. अनुसूचित जमातीसाठी किती आहेत तर सहा आहेत, लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर विजा अ विमुक्त जाती अ साठी किती आहेत तर लक्षात ठेवायचं, तर याला आपण इथं दोन. ठीक आहे, त्याच्यानंतर भटक्या जमाती, ठीक आहे, भटक्या जमातीसाठी हा जागांचा तपशील जर आपण बघितला, भटक्या जमाती ब म्हणजे याला आपण या ठिकाणी एन टी बी म्हणतोय, दोन जागा आहेत. भटक्या जमाती क म्हणजे या ठिकाणी एन टी सी ला तीन जागा आहेत आणि एन टी डी ला दोन जागा. हा, त्याच्यानंतर या ठिकाणी विमाप्र म्हणजे दोन जागा, इतर मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसी ला चौदा जागा, त्याच्यानंतर एसईबीसी, ठीक आहे, एसईबीसी मराठा आरक्षण त्यांच्यासाठी आठ जागा आहेत. अतिरिक्त आर्थिक दुर्बल घटक म्हणजे आपण ईडब्ल्यू एस म्हणतोय त्यासाठी आठ जागा आहेत आणि ओपनला अशा एकवीस जागा या ठिकाणी पाहायला मिळतात. अशा अठ्याहत्तर जागांचा हा तपशील आपल्याला इथं पाहायला मिळतो आहे. ठीक आहे, इथं जर बघितलं मग या ठिकाणी प्रामुख्याने अशा पद्धतीने, आणि इथं जर बघितलं तर एक पद संस्थात्मक प्रवर्गासाठी असणार आहे. ठीक आहे, अनाथ अनाथ संस्थात्मक प्रवर्ग, ठीक आहे, जो अनाथ आहे आणि संस्थेमध्ये त्याचं पालनपोषण झालंय अशा ज्याच्याकडे ते सर्टिफिकेट असलं पाहिजे त्यांना या ठिकाणी एक पद हे राखून ठेवलेलं आपल्याला पाहायला मिळते. आता या पदासाठीची वेतन श्रेणी ही नेमकी काय असणार आहे, ठीक आहे, वेतन श्रेणी पाहत असताना लक्षात ठेवा एस थर्टीन एस थर्टीन एवढी या ठिकाणी काय आहे, वेतन श्रेणी आहे. म्हणजेच काय तर पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे या दरम्यान या ठिकाणी काय होणार आहे, याचं पेमेंट असणार आहे. हे प्रामुख्याने काय करायचं लक्षात ठेवायचंय, बरोबर. आता हे झालं पूर्ण या ठिकाणी पदाचा तपशील आणि वेतन श्रेणी. ठीक आहे, एस थर्टीन याचं वेतन श्रेणी. आता इथं पाहत असताना आपल्याला याच्यासाठी काही शैक्षणिक अर्हता काय आहेत आणि काही अनुभव मागितलेला आहे का ते इथं पाहता येईल. बघा या ठिकाणी मान्यता प्राप्त विद्यापीठाची बीएससी nursing या विषयाची पदवी असायला पाहिजे, किंवा ती जर नसेल तर तुम्ही इथं एच एस सी म्हणजे बारावीच्या नंतर, बारावी पास झाल्याच्या नंतर महाराष्ट्र nursing काउन्सिलची जनरल nursing व midwifery, याला आपण काय म्हणतोय GNM, GNM ची काय असली पाहिजे, पदविका असली पाहिजे. बारावीच्या नंतर हा GNM चा डिप्लोमा केलेला असला पाहिजे. त्याच्यानंतर हे झालं. त्याच्यानंतर staff nurse midwifery A N M म्हणून या शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी रुग्णालयातील संबंधित कामाचा किमान दोन वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. तुम्हाला एक्सपिरियन्स पाहिजे दोन वर्षाचा, मग तुम्ही कुठेही केलेलं काम असू द्या, कोणत्याही संस्थेमध्ये, कोणत्याही हॉस्पिटलमध्ये. आणि सगळ्यात महत्वाचं आहे, जेव्हा तुमचं या ठिकाणी GNM चा डिप्लोमा कंप्लीट होईल त्याच्यानंतर तुम्ही महाराष्ट्र कौन्सिल, महाराष्ट्र nursing काउन्सिलकडे या ठिकाणी रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे आणि त्याचं प्रमाणपत्र इथं लागणार आहे फॉर्म भरताना. ही प्रामुख्याने काय करायचं इथं तुमच्या अर्हता आहेत, शैक्षणिक पात्रता आहेत, अशा पद्धतीनं. ठीक आहे, आता याचा थोडक्यामध्ये आपल्याला अभ्यासक्रम पाहता येईल. आता अभ्यासक्रमाच्या अगोदर आपली जी काही ऑनलाईन बॅच आहे, ठीक आहे, ऑनलाईन बॅच nursing परिचारिका N M G N M live plus recorded स्वरूपाची ही बॅच आहे. ठीक आहे, एकोणावीसशे नव्याण्णव रुपयाची फीज आहे. हा, एकोणावीसशे नव्याण्णव रुपये फीज आहे. वैशिष्ट्य पूर्णपणे या ठिकाणी टेक्निकल, नॉन टेक्निकल सगळे विषय, तांत्रिक घटकासह मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जीके हे विषय सुद्धा या ठिकाणी तुमचे कंप्लीट करून घेतले जाणार आहेत. ठीक आहे, चला आता याच्यामध्ये जर बघितलं GNM चा जो टेक्निकल अभ्यासक्रम आहे तो नेमका काय आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. बघा, जनरल नॉलेज, लक्षात आलं, जनरल नॉलेज जीके या ठिकाणी आहे. दुसरं महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट, बरोबर, हा नव्यानं ऍड केलेला आहे बरं का. ठीक आहे, हा काय केलेला आहे, नव्यानं ऍड केलेला आहे. आरसीएच प्रोग्राम, आता हा जर बघितलं या ठिकाणी तुम्ही जाहिरातीमध्ये इथं बघितलं असेल की आपण इथं मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता हे सुद्धा आहे, कारण बाकीच्या Exam मध्ये प्रामुख्यानं या विषयांचा सुद्धा समावेश आहे. ठीक आहे, मग लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा म्हणजे महाराष्ट्र महानगरपालिका कायदा जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी विचारला जाणार आहे. त्याच्यानंतर आरसीएच प्रोग्राम आहे, nursing आर्ट आहे, अॅनाटॉमी, फिजिओलॉजी आहे, मायक्रोबायोलॉजी आहे, सोशिओलॉजी, मेडिकल सर्जिकल nursing आहे, पार्ट अँड पार्ट वन आणि पार्ट टू. ठीक आहे, फंडामेंटल्स ऑफ nursing आहे, first aid and personal hygiene, mental health, midwifery and gynaecology आहे, पेडियाट्रिक nursing आहे, community health nursing part one two मध्ये सुद्धा आहे, बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट रूल आहेत, इम्युनायझेशन, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह वर्क, हे सगळं या ठिकाणी काय केलंय तुमच्या अभ्यासक्रमाला ऍड केलंय. हा, कम्युनिकेबल डिसीज, त्यामध्ये एअर, नॉय, नोज, थ्रोट आणि ऑन्कोलॉजी म्हणजे स्किन, या सगळ्यांचा अभ्यासक्रम या ठिकाणी काय केला गेलेला आहे, तर या GNM मध्ये आपल्याला दिलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे स्टाफ नर्ससाठी, आणि याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातील. अशा स्वरूपाचा हा अभ्यासक्रम प्रामुख्याने काय करायचा आहे, लक्षात घ्यायचा आहे आणि तयारीला लागायचा आहे. आणि अशा स्वरूपाची ही बॅच आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती इथं उपलब्ध करून देण्यात आली आहे, ज्याची फीज एक हजार नऊशे नव्याण्णव रुपये एक वर्षभर व्हॅलिडिटी असणार आहे, जेणेकरून इतर महानगरपालिकांच्या सुद्धा जाहिराती येऊ घातलेल्या आहेत आणि त्या प्रत्येक जाहिरातीसाठी या पदाचे तुम्हाला प्रत्येक महानगरपालिकेमध्ये या पदाचं तुम्हाला इथं संदर्भ पाहायला मिळणार आहे. पद निघणारच आहेत आणि त्याच्यामुळं तुम्हाला इथून पुढच्या याच्यासाठी सुद्धा याचा फायदा व्हावा यासाठी ही बॅच आपण काय केलेली आहे, सुरू करून दिलेली आहे. याच्यामध्ये टीसीएस पॅटर्नचे सर्व पीवायक्यूचं विश्लेषण घेतलं जाईल आणि सगळं सगळं याच्यामध्ये असणार आहे. ठीक आहे, चला मग आजच्या या सेशनच्या माध्यमातून या ठिकाणी एवढी माहिती येतं परिपूर्ण आहे. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत लिंक शेअर करा आणि काहीही बॅचच्या संदर्भामध्ये तुम्हाला इन्क्वायरी करायची असेल तर सत्त्याण्णव त्र्याण्णव ब्याण्णव एक्केचाळीस एक्केचाळीस या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. इथं नाही झाला तर शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन अकरा या नंबरवरती संपर्क साधू शकता. तुम्ही जास्तीत जास्त मित्रांपर्यंत लिंक शेअर करा आणि पुन्हा एकदा सांगेल, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे, thank you, thank you so much.